नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात Smart AJ News Solapur. आजची महत्वाची बातमी, MS-CIT परीक्षेत मंद्रुपच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. MS-CIT परीक्षेत विद्यार्थ्यांचे बहारदार यश. DS Kamale गुरुजी कंप्युटर इन्स्टिट्यूट मंद्रुपचा 100% निकाल. मंद्रुप येथील DS Kamale गुरुजी कंप्युटर इन्स्टिट्यूट या संस्थेने जुलै 2025 मध्ये झालेल्या MS-CIT परीक्षेत अभूतपूर्व यश संपादन केले आहे. या परीक्षेला एकूण 19 विद्यार्थी बसले होते आणि सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. म्हणजेच संस्थेचा निकाल लागला आहे 100. केशव काळे या विद्यार्थ्याने 100 पैकी 100 गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याचबरोबर आदिती देशमुख, ऋतुजा बिराजदार, सिद्धाराम लोभे, अंकिता बगले, निकिता जाधव आणि साक्षी स्वामी यांनी 100 पैकी 99 गुण मिळत उत्तम कामगिरी केली आहे. तसेच निखिल वागदरी, विकिराज पाटील, सोनाली म्हेत्रे, आकाश बिराजदार, पूजा बाजगीकर, अजित इसुरे आणि युवराज टक्कळकी यांनीही 98 गुण मिळवून आपली गुणवत्ता सिद्ध केली. या यशाबद्दल संस्थेचे प्रमुख अभिजित जवळकोटे, प्रशिक्षक अविनाश जवळकोटे व आदित्य जवळकोटे यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. त्यांनी सांगितले की गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण, योग्य मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांची मेहनत यामुळेच हे यश शक्य झालं आहे. Smart AJ न्यूजच्या वतीने सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. अशाच बातम्यांसाठी जोडलेले रहा आपल्या Smart AJ News Solapur channel सोबत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.